वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. भावांनो, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे खूप छान मजेत असाल मित्रांनो. जस्ट मित्रांनो, मी आत्ता जिमला वगैरे जाऊन आलेलो आहे आणि ॲक्च्युली झालं काही, मोबाईलची बॅटरी लो असल्यामुळे मोबाईल मला घेऊन जाता आला नाही, जिमचा व्हिडिओ मला शूट करता आला नाही. आणि भावांनो, काय माहिती आहे का की मला आज जिमला जायची इच्छा नव्हती, कारण अं, माझी तब्येत पण डाऊन आहे आणि कालपासून माझा पाय खूप दुखत होता, त्याच्यामुळे जिमला जायचं मोस्टली कॅन्सलच केलं होतं. पण शेवटी म्हटलं जर आज आज जिम बुडवली, कारण ॲक्च्युली लास्ट टाईम गावाला मी चार दिवस होतो ना, तेव्हा माझ्या ऑलरेडी चार दिवस जिम बुडलेली होती. मग म्हटलं परत नाही का बॉडी त्रास द्यायला सुरुवात करेल, तर म्हटलं चला उठलो आणि जे गेलो जिमला भावांनो. आणि भावांनो, आज आपला जिमवरून यायला थोडा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आता आपली बरीच कामं पेंडिंग किचनमधली पडलेली आहेत. आता पटापट पहिल्यांदा आवरतो मी, रेडी होतो, आंघोळ करतो. आणि भावांनो, काल मी गरम पाण्याने आंघोळ केली होती, पण आज बॉडी पूर्ण हीट झालेली आहे, त्याच्यामुळे आज मी थंड पाण्याने आंघोळ करणार आहे. तर चला आता आंघोळ करून नंतर भेटू. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता अशा व्यक्तीशी भेटवतो जो भाव आपला दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहे आणि तो माझ्यासोबत गेली सहा महिने झालं इथंच वरती एक रेस्टॉरंट आहे निष्क, तिथे काम करतो. तुम्हाला त्याच्याशी भेटवतो मी. तर मित्रांनो, बघू शकता हा आपला मित्र आहे अक्षय म्हणून. भाव आपला यवतमाळचा आहे आणि यवतमाळवरून साताऱ्यासाठी एवढ्या लांबून जॉबला आलाय. खरंच भावाला मानतो मी. अक्षय भाव आपला एकदम दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहे भावांनो. अक्षय, काय बोलशील भावा? अक्षय म्हणतो मी काय बोलणार आहे. तर भावांनो, अक्षय सुद्धा पहिल्यांदा कॅमेरा फेस करतोय, त्याच्यामुळे थोडं बोलायला घाबरतोय, पण खरंच भाव आपला ग्रेट आहे भावांनो. तंदूरचा वसाच आहे अक्षय आपला भावांनो. खरंच खूप छान काम करतो आणि भावाचा स्वभाव पण एकदम रॉयल आहे भावांनो. आज अक्षय निघालाय भावांनो काम सोडून यवतमाळला, कारण त्याच्या घरी थोडे प्रॉब्लेम वगैरे चालू आहेत, पण खरंच ग्रेट आहे भाऊ आपल्याला. तर भावांनो, जस्ट आंघोळ केली, एकदम रेडी झालेले मित्रांनो. आणि आपल्याला कॅफेसाठी डेली लागणारा किराणा माल किंवा व्हेजिटेबल्स हे आपल्याला नेहमी आणावे लागतात, म्हणजे एक दिवस आड करून. सो मी आता व्हेजिटेबलच्या खरेदीसाठी आणि परचेससाठी मी चाललोय मार्केटमध्ये, बघू शकता भावांनो. आणि जस्ट मित्राची गाडी घेतली, कारण आता आपल्याकडे गाडी अवेलेबल नाही जाणार. आपलं एक कस्टमर आहे मित्रांनो कॅफेचं, ही त्याची गाडी आहे मित्रांनो. ही गाडी घेऊन जायचं आपल्याला आता परचेससाठी.
मित्रांनो, मी आता पोहोचले राजवाड्यावरील सर्वात मोठी मंडई आणि इथे गेल्यानंतर कॅफेसाठी लागणारे सर्व व्हेजिटेबल्स मी परचेस केले आणि इथे सगळे व्हेजिटेबल्स भेटतात मित्रांनो.
मित्रांनो, बघू शकता बराच परचेस आपण घेतलाय, थोडं थोडं म्हणता जास्तच झाला परचेस आपला आज. मित्रांनो, आपला किराणाचा परचेस झालेला आहे. आता आपल्याला दूध वगैरे घ्यायचं आहे अजून, त्यापूर्वी आपण आता जाणार आहे नाश्ता वगैरे घ्यायला, कारण भूक भरपूर जाम लागले, काहीतरी खाल्लं पाहिजे. भावानं समोर बघू शकता हा छत्रपती उदयनराजे भोसलेंचा वाडा आहे मित्रांनो. आणि आपण इथूनच पुढे चाललोय भावांनो.
मित्रांनो, मी आता नाश्ता घेण्यासाठी सुपनेकर वडेवाले यांच्या इथे आलेलो आहे आणि मी नाश्त्यामध्ये दोन बटाटे वडे, दोन शाबू वडे आणि मिसळ पार्सल घेतली होती. इथे खूप छान नाश्ता मिळतो मित्रांनो. मंडळी, आपल्या सातारमध्ये सुद्धा गणेशोत्सव मंडळ खूप मोठे आहेत आणि त्यांचं डेकोरेशनसुद्धा खूप छान असतं. आज आपण सिनेमॅटिक शॉर्ट्समध्ये हे व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, आपला परचेस सगळा संपलेला आहे, आपण सगळं घेऊन आलेलो आहे आणि पिशवी खूप जड आहे, मला आणता आली नाही मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पा कसे वाटले आपल्या सातारमधले? म्हणजे जेवढी मला कव्हर करता येतील बाईकवरून तेवढी मी गणपती बाप्पा कव्हर केले, पण खूप अप्रतिम डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं. मला कधी बाहेर जाता झालं नाही दर्शनासाठी, पण ह्या निमित्ताने मी बाहेर गेलो आणि दर्शन घेतलं. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला भावांनो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल भावांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.